काय म्हणता मालक? मला हाक मारत होता? नाही म्हणजे मी तुमची शेवटची हाक ऐकली आणि हातातलं काम तिकडं टाकून इकडं पळत आलो. काय म्हणता, काय काम होतं माझ्याजवळ?
अरे राहुल, तुझ्या नावानं ओरडून माझा घसा चुकला, पण तुझा काही पत्ता नाही. इतका वेळ होतास कुठे तू?
हो मालक, बागेतल्या फुलझाडांना पाणी घालत होतो. अहो, पार सुकून गेली ती.
का आज माळी आला नाही?
नाही, त्याच्या बायकोला आजारी आहे ना त्याची बायको, तर त्याला मी सांगितलं की दोन तीन दिवस येऊ नको म्हणून.
मग त्याची कामं तू करतोस वाटतं.
हो, आणि काम करायला कसला आलाय कमीपणा, तेवढा सकाळी सकाळी व्यायाम होतो शरीराला. हा,
मग व्यायामशाळेत का जात नाहीस? आणि आमचे शंभूराजे रात्री सुद्धा घरी आला नाही का?
कोण? अर्णव ना?
हो, आणखी दुसरं कोण?
मालक, वहिनीबाई घरी आल्यापासून ना अर्णवभाई रात्रीचे बाहेरच असतात.
त्याला आता काय करावं मला काही सुचत नाही. मवाली मित्रांच्या संगतीनं तो फारच बिघडत झाला चालला आहे. व्यसनाधीन माणसाला ताल्यावर आणणं म्हणजे.
पण मोठे मालक, वहिनीबाई घरात नसतात ना तेव्हा अगदी शहाण्यासारखे वागतात ते. पण एकदा का तिचं दर्शन झालं की त्यांचा तो शहाणपणा कुठल्या कुठे दूर निघून जातो.
अरे राहुल, प्रत्येकाचं दुःख वेगवेगळं असतं. त्याची व्यथा समजून घेणं खरं कर्तव्य आरोहीचं होतं.
हा
कारण पत्नी ही पतीची सावली असते, संकटरूपी उन्हाला साथ देणारी. पण ती त्याला प्रत्येक वेळी दुरुस्त तरी करते. अशाने हा संसार सुखाचा कसा होईल याचीच मला भीती वाटते. राहुल, तू जा आणि अर्णव कुठे गेला आहे ते पाहून ये, आणि मी त्याला आत्ताच्या आता बोलावलं म्हणून सांग.
हा बरं बरं, जातो मी जातो. पण मालक, त्याआधी तुम्हाला चहा आणू का थोडासा?
नको नको, तू जा, मी घेतो आरोहीकडून.
बरं बरं, येतो मी येतो.
ये आरोही, मी तुझीच वाट पाहत होतो.
कशाला मामांजी?
तू इथं आल्यापासून अर्णव असा का वागतो या बाबतीत वास्तविक तूच मला विचारायला हवं होतं, पण तू या बाबतीत गप्प आहेस, याचा काय अर्थ समजू मी?
त्याला मी काय करू? तुमचे चिरंजीव आहेत ते.
माझा जरी मुलगा असला तरी तुझा हक्काचा नवरा आहे हे मात्र विसरू नकोस.
नवरा आणि हक्काचा, तो फक्त जगाच्या डोळ्यात धूळ फेकण्याकरता, नवरेशाही गाजवण्यापुरताच लग्न केलंय त्यांनी माझ्याशी. त्यांना जर पत्नीची थोडी जरी कळकळ असती ना तर माझ्या आयुष्याचे असे धिंडवडे कधीच निघाले नसते.
पण तुम्हा दोघांपैकी नक्की चुकतंय कुणाचं याचा तुम्ही शोध घेण्याचा प्रयत्नच करीत नाही. तो नाही किंवा तूही नाही.
मी त्यांना समजून घेण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यात मला यश आलं नाही आणि यापुढेही ते येणार नाही. माझ्या भावाला मी जड झाले म्हणून एका मवाल्याच्या गळ्यात बांधली मला आणि स्वतः मात्र मोकळा झाला.
स्वतःच्या नवऱ्याविषयी असं बोलणं शोभत नाही तुला.
जखमा अनावर झाल्या ना की असंच बोलतो माणूस. मामाजी, तुम्ही त्यांचे जन्मदाते बाप आहात म्हणून त्यांच्याबद्दल मी काही वाईट बोलले ना तर ते तुम्हाला सहन होणार नाही.
हे बघ, तुला जर तो काही सांगत नसेल तर मी त्याला आजच काय ते विचारून बघतो.
मला नाही वाटत तुमचं ते काय ऐकून घेतील. म्हणूनच त्यांच्या जाचाला कंटाळून सहा महिने माहेरी जाऊन राहिले होते, पण एक दिवस सुद्धा माझ्या चौकशीला आले नाही. तुम्ही मला बोलावून घेतलं ना म्हणूनच मी आले.
अगं, लोकांकडून हसं होऊ नये म्हणून मी तुला फोन करून इकडे बोलावून घेतले.
पण मामनजी, मला फोन करण्यापूर्वी तुम्ही त्यांना विचारलं होतं का?
नाही, मला तशी आवश्यकता भासली नाही.
निदान माझ्या सुरक्षिततेसाठी तरी तुम्ही त्यांना विचारायला हवं होतं. इतके दिवस माझ्या मा दुर्दैवाला दोष देत माहेरीच दिवस कंठीत होते ना, तेच ठीक होतं.
सुनबाई, विवाहित स्त्रीला माहेरचा आधार जन्मभर पुरत नसतो.
मामनजी, मी तुम्हाला जर काही विचारलं तर खरं खरं सांगाल मला?
आयुष्यात खोट्याची अपेक्षा मी कधीच केली नाही आणि यापुढेही करणार नाही.
तुम्ही अर्णवना लहानपणापासून ओळखता ना?
साहजिकच आहे, मी त्याचा जन्मदाता बाप आहे.
मग त्यांच्या वागणुकीत असा बदल घडायला कारण तरी काय असावं?
मला त्यातलं काहीच माहिती नाही.
मग तुमच्या किंवा त्यांच्या मित्रांकडून काहीच माहिती नाही का तुम्हाला?
नाही, कारण अशा गोष्टी आपतेष्टांपेक्षा बाहेरच्या लोकांना लवकर कळतात आणि मी त्याचा जन्मदाता बाप असल्यामुळे मला कोणी सहजासहजी सांगणार देखील नाही.
तर मग बोलणंच संपलं.
अशी निराश होऊ नको सुनबाई, तुझ्यासाठी मी हयात असेपर्यंत काहीतरी करीनच. त्याशिवाय हे संसाराचं वादळ शांत होणार नाही. हे बघ सुनबाई, मी जरा बँकेत जाऊन येतो,
कशाला मामनजी?
आहे अति महत्वाचं काम.
अर्णव आला की त्याला सांग. आणि राहुलला पाठवलं आहे मार्केटमध्ये, तो आला की त्याला पा पाठव पुन्हा अर्णवला पाहायला.
ठीक आहे, चालेल.
अरे वा आरोही, अगं तू का केव्हा आलीस?
झाले आठ दिवस येऊन मला.
अगं पण तू तर नाही येण्यासाठी माहेरी गेली होतीस ना?
मुद्दाम नाही आले वेदांत.
मग नक्की अर्णव गेला होता
नाही, मामंजींनी फोन केला आणि मला
इथं बोलावून घेतलं असंच ना?
हम्म
मग काय म्हणते इथली परिस्थिती?
काहीच फरक नाही, आहे तशीच आहे,
आश्चर्य आहे. अगं तुझ्या सासऱ्यांनी मोठ्या अभिमानाने इथे बोलावून घेतली आणि काहीच फरक नाही असं म्हणते. अगं मग तू नाक ओढून घेऊन इथं आलीसच कशाला? <laughs> बर, तुझे मिस्टर कसे वागतात तुझ्याशी?
पूर्वीपेक्षाही फार भयंकर.
त्याच वेळी जर माझं ऐकलं असतंस ना तर आता सुखाच्या पायगाड्यावरून चालली असतीस तू.
परत परत कशाला उजळणी करतोयस तू वेदांत? त्यावेळी अज्ञानाच्या कोशात गुरफटून गेले होते मी.
सात चूक. अगं तारुण्याची धुंदी चढली होती तुझ्या डोळ्यावर. त्याच वेळी जर माझा सल्ला मानला असतास ना तर आता व्यावसायिक नाटकाची किंवा टीव्ही सिरियलची अभिनेत्री म्हणून सुप्रसिद्ध झाली असतीस तू.
खरंय तुझं म्हणणं. लग्नानंतर अर्णव मला टीव्ही सिरियलमध्ये निदान नाटकात तरी काम करायला परवानगी देतील असं वाटलं होतं, पण माझे सगळेच अंदाज चुकीचे ठरले.
अरे अगं तुझ्या अंदाज आता सगळ्याच चुकले आहेत आणि संसारात सुद्धा तू पराभूत झाली आहेस.
वेदांत, अर्णव जर माझ्याशी चांगले वागले असते तर?
अगं
पण त्यांना मी नजरेसमोर सुद्धा नकोय.
त्याला कारणही तसंच आहे.
कारण? कोणतं कारण?
अगं हे बघ आरोही, खरं तेच सांगतो. अगं लग्नापूर्वी अर्णवचे दोन तीन मुलींचे प्रेम संबंध होते.
काय? तू तू हे खरं सांगतोयस का?
अगं तुझ्या सासऱ्याची बँकेच्या कामानिमित्त पुण्याला बदली झाली होती.
आणि राजहंसपणे तरुण मुलींना घेऊन यायचा तू इकडे आणि सबंध रात्रभर धुडगूस घालायचा.
मग असं होतं तर त्याने लग्न तरी का केलं माझ्याशी?
तो मुळीच तयार नव्हता लग्नाला, पण तुझ्या सासऱ्याला त्याच्या या सर्व भानगडी कळाल्या आणि जबरदस्तीने तुझ्याशी त्याचं लग्न करून मोकळा झाला.
पण माझं मात्र आयुष्य बर्बाद केलं ना.
खरं म्हणजे तुझ्या भावाने पियुषने या सर्व गोष्टीची चौकशी करायला पाहिजे होती, परंतु तो भाळला अर्णव राणेंच्या या श्रीमंतीला. पण त्याला साथ होती तेजसची, तुझ्या अर्णवच्या मित्राची.
मग वेदांत, मी आता करू तरी काय?
कायद्याने तू आता अर्णवची पत्नी आहेस, तेव्हा तू त्याच्याशी घटस्फोट घे आणि तुझ्या माहेरी मोकळा कर.
घटस्फोट? बरं ठीक आहे, म्हणजे मी तसा प्रयत्न करून बघते. वेदांत, तू अगदी योग्य वेळी येऊन मला मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी तुझे ना.
माझ्या आभार मानायची काहीच गरज नाही आरोही. एकतर मी विवाहित माणूस आहे आणि यात माझा कोणताही स्वार्थ नाही.
ते काय मला माहित आहे का? अरे वेदांत, तू बस ना, उभा काय आहेस? मी तुझ्यासाठी मस्तपैकी कॉफी करून आणते, ये बस तू.
ठीक आहे, ठीक आहे. अरे राहुल्या, ए तू शेला भा, कुत्रे कोणाला म्हणतोय?
बोल कुत्र्या. तू राहुल्या कुणाला म्हणतोय? माझं नाव राहुल आहे.